लुटावया. हे पवाराचे वंशी उजळीला दीप, पवाराचे वंशी उजळीला दीप, पवाराचे वंशी उजळीला दीप, पवाराचे वंशी उजळीला दीप. नऊ लक्ष नऊ लाख गजेंद्र संपत्ती दिली विप्रा हाती लुटावया. मला वाटतं संतांच्या जीवनामध्ये त्यागवीर म्हणा, कुणालाही त्यागी म्हणू नका बरं का. मला वाटतं बघा, त्यागवीर जर म्हणायचं झालं तर म्हणजे जगद्गुरु तुकोबारांना खरा त्यागवीर म्हणा. महाराज जगद्गुरु तुकोबारांना त्यागी भूमिका, त्यांना त्यागी म्हणा. कुणाला? मी त्यांना म्हणतोय का? ऐका, माझ्या जगद्गुरु तुकोबारांकडे पाहून महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जगद्गुरु तुकोबारांना नजराणा पाठवला. मला खरं सांगा, जगद्गुरु तुकोबारांच्या नजराण्याचा स्वीकार केला का त्याग केला?
बाहेर काय करतोय?
बरोबर. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना पाठवलेला नजराण्याचा स्वीकार करायला काय हरकत होती हो? आता खरं सांगा, असाच नजराणा जर आता हा तुम्ही लय सूत नाही राव, तुमच्या लक्षात आलं कुणाला पाठवला? आम्हाला. बरोबर बरोबर, आम्ही घेणारीच इथं. ऐका ऐका, आता कुणी पाठवला तर आम्ही सोडणार नाही, पण पुढचं ऐका, आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा कुणी पाठवणार बी नाही, ध्यानात राहू द्या. राजा फक्त शिवाजी महाराजांनाच होऊ दे होणे. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना उगाच राजा म्हणत नाही. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना नजराणा पाठवला कुणाकडं? जगद्गुरु तुकोबारांकडं. आताच्या काळात खरं सांगा, आम्ही तर सोडणार नाही, पण आमच्याला पाठवणारे तरी आहेत का आता? महाराज पाठवणारे नाहीत महाराज, हे ध्यानात राहू द्या. मला वाटतं जगद्गुरु तुकोबारांच्या जीवनामध्ये खरा त्यागवीर म्हणा. विठाला विठाला त्यागवीरो. दुसरा दयावीरो. महाराज दयावीर, दयावीर कुणाला म्हणायचं हो? ऐका, ज्या राजाच्या जीवनामध्ये अखंड दया आहे महाराज. अखंड दया म्हणजे ऐका, एक तर खरं सांगू का, राजा आणि दया हे जवळजवळ सूत्र बसत नाही. जवळजवळ म्हणतोय बरं मी, राजा आणि काय काय दया ही एकत्र येत नाही कधी. पण दयावीराच्या बाबतीमध्ये एक नंबरचा राजा होता तो राजा, त्या राजाचं नाव आहे शिबी राजा. एक नंबरचा राजा बरं, शिबी राजा. मला वाटतं बघा, पूर्वीच्या काळात आमचं लहानपणी आठवलं तर लक्षात येईल, आपले लहानपणी बघा आपली आजी आजोबा या शिबी राजाची कथा सांगायची. आजी आजोबा लहानपणी पूर्वीच्या काळातले म्हणतोय बरं का, पूर्वीच्या काळातले आजी आजोबा अशा जुन्या गोष्टी सांगायचे बघ, बरोबर का? आताच्या काळातले आजी आजोबा ह्या जुन्या गोष्टी सांगत, आता आजी ना आजोबा फेसबुकवर आहेत, त्यांनी जुन्या गोष्टी सांगायचं थोडं त्यांना वेळ आहे. महाराज त्यागवीरो, दयावीरो. महाराज शिबी राजा एक नंबरचा दयाळू होता. काय झालं एकदा, खरंच शिबी राजा दयाळू आहे का म्हणून परीक्षा पाहण्याचं इंद्रानं ठरवलं. इंद्रानं काय केलं, इंद्र स्वतः झाला ससाना आणि अग्निदेवाला केलं कबूतर. अग्निदेवाला केलं कबूतर. महाराज कबूतर पुढं ससाना माग, कबूतर पुढं ससाना माग. कबूतर जाऊन त्या शिबीराजाच्या मांडीवरती बसलं. शिबीराजाच्या मांडीवरती कबूतर बसल्याच्या नंतर महाराज पाठीमागून ससाना गेला आणि त्या ससाण्यानं शिबीराजाला सांगितलं, हे खाद्य माझं या, हे मला द्या. शिबीराजानं सांगितलं, हे मला शरण आलं आणि मला शरण आल्यामुळे मी हे काय देणार नाहीये. फार तर एक करा, काय या असणाऱ्या कबुतराच्या वजना एवढं मांस मी तुम्हाला देईन. ठरलं महाराज. महाराज एका तराजू आणलं, एका तराजूच्या पारड्यामध्ये कबूतर होईल आणि दुसऱ्या पारड्यामध्ये शिबी राजा स्वतःच्या शरीराचं मांस काढून टाकायचं. महाराज शरीराचं होतं नव्हतं तेवढं सगळं मांस या असणाऱ्या शिबी राजानं दुसऱ्या तराजूमध्ये टाकलं, तरीही असणारं मांसाचं तराजू वरच, ते कबुतराचा तराजू खाली का? ते कबूतर नव्हतं, मग हा कोण होत? बोला बोला, कोण होत? तुम्ही फार विसरभोळे आणि तुम्हाला तर खरं तर मी सांगू का, तुम्ही विसरभोळे तीच बरं आहे. तुम्ही सगळं ध्यानात धरलं तर आम्हाला तरी कोण बोलवायचं? महाराज एक मिनिट सुद्धा नाही मला वाटतं तुम्ही झालं सांगून अजून.
किती वॉचिंग?
कबूतर झालं, शिबी राजा कोण झाला?
झिरो. दोन्ही झिरो आहेत.
इंद्र झाला ससाना आणि कबूतर कोण झालं?
कोण नाही बघत.
अग्निदेव. हा महाराज हे कबूतर म्हणजे अग्निदेव होत. वजन टाकायचं महाराज, वजन वाढवायचं. शेवटी बघा या होतं नव्हतं ते मांस शिबीराजानं दुसऱ्या तराजूमध्ये टाकलं. शेवटी नाविलाजानं त्या पक्षासाठी शिबीराजाचं स्वतःच उठले जाऊन त्या पक्षासाठी तराजूमध्ये शिबीराजा चक्रवर्ती कृपाळू दयाळू होते, तयाचे. महाराज शिबी राजा चक्रवर्ती कृपाळू दयाळू होती, तुळविले अंती तुळे मौस तयाचे. महाराज या शिबी राजानं पक्षासाठी स्वतःचा देह अर्पण केला, याला म्हणा दयावीर. त्यागवीरो, दयावीरो, विद्यावीरो, विचक्षणा. विद्यावीर, विद्यावीर म्हणजे मला वाटतं विद्यावीरा श्रेष्ठ जर कोण असेल ना तर जनक राजा. महाराज जनक राजा असा होता, जनक राजाच्या दरबारामध्ये दररोज प्रवचन असायचे बरं का. म्हणजे खर तर महाराज पूर्वीच्या काळात जे राजे होते ना, पूर्वीच्या काळातल्या राजांच्या दरबारात प्रवचन चालायचे. आता राजांनीच कार्यक्रम बदलला, आता काय करतात ते मी नाही सांगत, पण महाराज पूर्वीच्या काळातल्या राजांच्या दरबारात प्रवचन असायचं. बघा या शिबी राजाच्या दरबारामध्ये, सॉरी जनक राजाच्या दरबारामध्ये याज्ञवल्क्य ऋषीचं प्रवचन असायचं. दररोज याज्ञवल्क्य ऋषी प्रवचन करायचे, शिवराजा समोर ऐकायला बस, सॉरी जनक राजा ऐकायला बसायचे. काय व्हायचं बघा, कधी कधी जनक राजाला यायला उशीर झाला ना महाराज, काही याज्ञवल्क्य ऋषी प्रवचन चालू करत नाही. बाकीच्या लोकांच्या मनात असा भाव निर्माण झाला की जनक राजाला याज्ञवल्क्य ऋषीकडून काहीतरी मिळवायचं. लोकांच्या मनातला भाव याज्ञवल्क्य ऋषीने ओळखला आणि ओळखून एक दिवस काय केलं, समोर सर्व समाज आला, जनक राजाही आले, जनक राजा येऊन बसले आणि याज्ञवल्क्य ऋषीनं प्रवचन चालू केलं. पण प्रवचन चालू करत असताना स्वतःच्या सामर्थ्यानं काय केलं, ज्या मंडपामध्ये प्रवचन चालू होतं ना तो मंडपच मागून पेटावला. आता खरं सांगा, मंडपाला आग लागली, लोक प्रवचन ऐकते हा? असं समजा इथं नको, इथं छान चाललंय. असं समजा एखाद्या ठिकाणी मंडप आहे, तुम्ही सगळे श्रोते आहेत, असेच बसलाय असेच बसलाय, प्रवचन मीच करतो, हा प्रवचन माझं चालू आहे. समजा आग लावायची का, <laughs> समजा लागली, मा खरं सांगा, मंडपाला आग लागली, मी प्रवचन करतो आणि तुम्ही प्रवचन ऐकत राहणार ना? तुम्ही तुम्ही ऐकणार, तुमचं राहू द्या, मीच नाही सांगायचो. महाराज ही आपली परिस्थिती आहे. ऐका, जनक राजाच्या दरबारामध्ये प्रवचन चालू होतं ना, याज्ञवल्क्य ऋषी प्रवचन सांगतात, महाराज मंडपाला आग लागली, आग लागलेल्या मंडपाची सगळे श्रोते बाहेर, फक्त दोनच आतमध्ये, कोण? याज्ञवल्क्य ऋषी आणि जनक राजा. महाराज शेवटी शेवटी जनक राजाच्या पायाला आग लागली. महाराज जनक राजा पा जनक करिता जनक, हे तुका म्हणे राजे करिता जनक, अग्नी माझी एक पाव जळे, अग्नी माझी एक पाव जळे. तुका म्हणे राज्य करिता जनक, अग्नी माझी एक पाव जळे. महाराज एक पाय जनक राजाचा जळतोय, तरीही आता लोक प्रवचन सांगतात. जनक राजानं सांगितलं जळणार आहे ते जळू द्या, तुम्हीही प्रवचन करा आणि मी प्रवचन ऐकतो. याला म्हणा विद्यावीर. विठ्ठला विठ्ठला. नाही का? चौथा मुद्दा महावीर. महावीर कुणालाही म्हणायचं बरं का, कुणालाही म्हणायचं नाही महावीर. महावीरा विराट श्रेष्ठ वीर जर कोण असेल ना तर एकच महावीर. कोण? अर्जुन. महाराज अर्जुनाला महावीर म्हणायचं. तुम्ही म्हणता महाराज अर्जुनालाच महावीर का म्हणायचं? महाराज ऐका, योद्ध्यामध्ये ना सगळ्यात श्रेष्ठ योद्धा जर कोण होता ना, मला वाटतं महाभारताचा विचार केला आपल्या लक्षात येईल, तर सगळ्यात श्रेष्ठ योद्धा कोण होता? धनुर्धारी अर्जुन होता. महाराज अर्जुन किती श्रेष्ठ होता ऐका. काय झालं, कौरवांची सभा भरली, दुर्योधनानं दुर्योधनानं सभा बोलावली आणि दुर्योधनानं सभा बोलून महाराज या दुर्योधनाने पितामह भीष्माचार्यांना विचारलं, पितामह काय या सभेमध्ये सांगतो मी, आपल्या सभेमध्ये सांगतो, सेनापती कौरवांच्या सेनेचा तुमचं, मग जर तुम्हाला सेनापती केलं तर खरं सांगा तुम्ही किती दिवसात पांडवांचा निपात करता? महाराज या पितामह भीष्माचार्याने सांगितलं दीड महिन्यात एकही पांडव ठेवणार नाही. पितामहाला बाजूला केलं, कृपाचार्यांना विचारलं बोला, कृपाचार्याने सांगितलं मी सुद्धा दीड महिन्यात एकही पांडव ठेवणार नाही. द्रोणाचार्याला बोलवलं, बोला तुम्ही. द्रोणाचार्याने सांगितलं सेनापती मला करा, सगळी सूत्रे आपल्या हातात द्या, मग एकाच महिन्यात एकही पांडव ठेवणार नाही. द्रोणाचार्याचा मुलगा, नाव त्याचं आ हा अश्वत्थामा.
पिक्चर मध्ये कसं रक्त येतं
अश्वत्थामाला विचारलं बोला सेनापती तुम्हाला करतो, सेनापती केलं तर किती दिवसात पांडवाचा निपात करतात? महाराज या अश्वत्थामाला सांगितलं माझ्या पप्पाचं वय झाले जरा, म्हणे मी वीस दिवसात एकही पांडव ठेवणार नाही. शेवटी वेळ आली कर्णावरती.
रक्त येतं.
कर्णा काय बोल कर्णा, कर्णा या सभेमध्ये सांगतो, दुर्योधन सांगतोय बरं, या सभेमध्ये सांगतो सेनापती तुला करतो, जर सेनापती तुला केलं तर खरं सांग पांडवांचा किती दिवसात निपात करणार? महाराज कर्णानं दुर्योधनाला सांगितलं जर मला सेनापती केलं, सगळी सूत्रे आपल्या हातात दिलीत तर लाडकी बहीण चालू, आपलं लाडकी नको. महाराज या असणाऱ्या कर्णानं सांगितलं माझ्या हातात सूत्र दिली तर पंधरा दिवसात एकही कौरव ठेवणार नाही, सॉरी पांडव ठेवणार नाही. सभा संपली महाराज, सभा संपली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी बातमी टीव्हीला, काय सूत्रांच्या माहितीनुसार, आता हे सूत्र कुठून आले काय माहिती, बातमी चांगली असते महाराज. सूत्र सूत्र कळत नाही काय काय, फक्त माहिती देत, सूत्र कोण कळत नाही. सूत्राच्या माहितीनुसार महाराज बातमी फुटली आणि बातमी फुटून फुटून कुणाला कळाली? भगवान कृष्णाला कळाली. भगवान कृष्णाला कळाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी भगवान कृष्णानं सभा बोलवली. भगवान कृष्णानं सभा बोलवल्याच्या बरोबर भगवान कृष्णाने याला त्याला पुढे कर नाही मला डायरेक्ट भगवान कृष्णानं अर्जुनाला पुढचं म्हणले, ए अर्जुना, काय अर्जुना ऐक, काल कौरवांची सभा झाली. बर देवा, कौरवांच्या सभेमध्ये कर्णानं दुर्योधनाला सांगितलंय काय? कर्णानं सांगितलंय मला सेनापती करा, पंधरा दिवसात एकही पांडव ठेवणार नाही. बोल अर्जुना, काय तुला सेनापती करू? अर्जुना तुला सेनापती केलं तर खरं सांग, कौरवांचा किती दिवसात नप्पा करेल? महाराज या अर्जुनानं दिलेलं उत्तर आहे का? अर्जुनानं सांगितलं, देवा मला जर तुम्ही सेनापती केलं आणि अख्खी सूत्र जर आपल्या हातात दिली तर देवा एकच सांगतो, एका दिवसात एकही कौरव ठेवणार नाही. याला म्हणा महावीर. तुवा संग्रामू हरू जिंकिला. विठाला विठाला विठाला.